सोशल मीडियावरती मदतीचे व्हिडिओ तुम्ही अनेक प्रकारचे बघितले असतील, परंतु या व्हिडिओमध्ये एका मुलीने एका अंध मुस्लिम व्यक्तीला कशा प्रकारे मदत केली आहे ते पहा. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. लहान मुलांची निरागसता आणि त्यांचं मन खूप मोठं असतं. व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की जेव्हा मुलगी शाळेत जात असते तेव्हा तिला एक अंध व्यक्ती दिसतो. मुलीने त्या व्यक्तीचा मदत करण्याचं ठरवलं. मुलीने पहिल्यांदा त्या व्यक्तीला पैसे दिले. यानंतर तो भुकेजला आहे हे लक्षात आल्यानंतर तिने आपला टिफिनमधला सँडविच त्या व्यक्तीला दिला. एवढंच काय तर तिने स्वतःच्या हाताने त्या व्यक्तीला तो सँडविच भरवला. आपल्या जवळचे पैसे आणि आपलं जेवणसुद्धा मागचा पुढचा विचार न करता त्या अंध व्यक्तीला दिले. यातून असं दिसून येतंय की त्या मुलीवर झालेले संस्कार हे लाखमोलाचे. प्रत्येक व्यक्तीने या मुलीचा जर आदर्श घेतला तर किती बरं होईल अशा असंख्य कमेंट आलेल्या आहेत. मुलीने केलेली मदत अनेक लोकांना आवडलेली आहे, तर अनेक लोकांनी या मुलीचं कौतुक सुद्धा केलंय. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.